CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनसर बाजारात मद्यधुंद स्कॉर्पिओचालकाचा कहर, दुचाकीचा चुराडा, दोघे जखमी. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत मनसर बाजारात गुरुवार दिनांक 5 जून रोजी भरलेल्या आठवडी बाजारात एका स्कॉर्पिओ चालकाने दारूच्या नशेत वाहन चालवित असताना वाहनावरील ताबा सुटल्याने दोन बाईक, एक ई ऑटोरिक्षा, एक महिला व एका तरुणाला टक्कर मारून किरकोळ जखमी केले. स्कॉर्पिओ बंद असलेल्या पानटपरीत घुसल्याने पानटपरी उद्ध्वस्त झाली. स्कॉर्पिओ पानटपरीत घुसून थांबल्याने पुढील अनहोनी टळली. प्राप्त माहितीनुसार MP 22 BA 1392 क्रमांक असलेल्या स्कॉर्पिओ वाहनाचा चालक दारूच्या नशेत असल्याचे निदर्शनास आले असून सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने सदर अपघात घडला. मनसर बाजार हा आठवडी बाजार असून येथे आजूबाजूच्या खेडेगावातून मोठ्या संख्येने बाजार करण्याकरिता नागरिकांची गर्दी असते. सुदैवाने मोठी जनहानी टळली. पोलिसांनी त्वरित मद्यधुंद चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. CT India News चॅनलकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.